Bhadgaon येथे आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी शासकीय विश्रामगृह येथे दुपारी 3 वाजेच्या सुमारास Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष खेडकर अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन सर्वानुमते प्रवीण वाल्मिक जाधव यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रवीण जाधव हे गेल्या अनेक वर्षांपासून Republican Party of India Athawale गटाचे सक्रिय कार्यकर्ते असून ते पक्षवाढीसाठी नेहमी धडपड करीत असतात. त्यांच्या या निवड प्रसंगी विकास भालेराव, मनोज सोनवणे, दीपक कोळी, भैया बाविस्कर, धोंडू राकुंडे, रवी राकुडे, पंकज मोरे, महादू सोनवणे, गोरख राकुंडे, रवींद्र चिंदा मोरे, गौतम अंबू मोरे, प्रकाश आबा बागुल, सुनील विठ्ठल पटाईत, भगवान नाना जावरे, गुलाब अंबू मोरे, समाधान उत्तम मोरे, दीपक अशोक मोरे यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सोबत अनेक वर्षापासून आपल्या पक्षासोबत निष्ठेने इमानदारीने काम करत असणारे आपले सगळ्यांचे धुळे येथील रहिवासी असलेले, ज्यांनी धुळे गावाचं शाखा अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी येऊन काम करावं आणि सर्व घटकातील समाजाला न्याय देण्याचं ते कार्य करावं अशी अपेक्षा आपल्या समाज बांधवांनी व्यक्त केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन वरिष्ठांच्या आदेशाने वरिष्ठांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आपण या ठिकाणी तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने आपण प्रवीण भाऊ जाधव यांना या ठिकाणी तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आपण या ठिकाणी देत आहोत. मला खात्री आहे आणि आशा आहे की त्यांनी या Republican Party of India Athawale गटाच्या या पक्षाच्या कार्याला वाहून घेण्यासाठी ते निश्चित कार्य काम करतील आणि शोषित, पीडित, वंचित घटकातील समाजाला न्याय देण्याचं काम करतील. आणि या निमित्ताने मी सगळ्यांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि निश्चितच त्यांनी आपल्या पक्षासाठी जोमाने काम करावं आणि आहे त्या ठिकाणी त्यांनी समाधान मानून पुढील कार्य करून आपलं नाव कसं पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीने आणण्याचं काम करतील अशा पद्धतीने त्यांना पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार आणि शाल देऊन आपल्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.